ज्योत पेटलेली राहू दे. उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या.
निवडणुका म्हणलं की प्रचार आणि प्रसार आलाच. आता निवडणूक लढवण्यासाठी सगळ्यात पहिले लागते पैसा आणि प्रसिद्धी. आता पैसा बऱ्याच लोकांकडं असतो, पण मात्र प्रसिद्धी नसते. कारण की पैसा असूनही जर प्रसिद्धी नसली, आपण निवडणुकीला उभा राहिलो, एखाद्या गावामध्ये गेलो, त्या गावात आपलं कोणी ओळखतच नाही, तर मग ते पैसा काय कामाचा. त्यामुळं पैशाबरोबर प्रसिद्धीसुद्धा मिळणं गरजेचं आहे. आणि प्रसिद्धी असली तर किमान आपण एखाद्या गावामध्ये गेलो तर त्या गावामध्ये दोन पाच लोकांनी आपलं ओळखलं तर मग आपली प्रसिद्धी त्या ठिकाणी ठरत असते. आणि हे काही जे उमेदवार असतात निवडणूक लढवणारे, त्यांना पैसा आणि प्रसिद्धीबरोबर फिरण्यासाठी साधनसामग्री, इकडं राहणं तिकडं राहणं फिरणं हे आपण मोठ्या प्रमाणात बघितलेलं आहे. पण मात्र जे राजकीय पक्षांचे उमेदवार असतात, मोठमोठे नेते असतात, ते एकदा निवडून गेलं की पुन्हा गावाला भेटी देत नाहीत, त्या गावकऱ्यांना भेटत नाहीत, अशा विविध आरोप या राजकीय नेत्यांच्या उमेदवारांवर होत असतात. पण मात्र यांचा प्रचारादरम्यान सुद्धा कशा पद्धतीनं हे हिंडत असतात, फिरत असतात, गावागावांना भेटी देत असतात, हे आपण निवडणुकाच्या काळात बघत असतो. कारण की एखादा जर मोठा नेता आहे, तोला प्रवास करायचा आहे, विविध गावाला भेटी द्यायच्यात, तर त्यांच्या गाड्यांचा मोठा ताफा असतो. ए सीमध्ये बसून प्रवास करतो, खाली उतरल्यानंतर गावाला भेटी दिल्यानंतर पुन्हा गाडीमध्ये बसायचं, दुसरा दौरा करायचा, एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जायचं, राहायचं, आराम करायचा, जेवण बिवण करून झोपायचं आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात करायची. असं काही उमेदवारांचं ठरलेलं असतं आणि आपण ते प्रत्यक्षातसुद्धा बघत असतो की कशा पद्धतीनं लाईफ हे जे मोठमोठे नेते आहेत ते जगत असतात. पण मात्र एखादं सर्वसामान्य कुटुंबातलं, एखाद्याचं शेतकऱ्याचं पोरगं, एखादा तरुण अशा पद्धतीने निवडणूक लढत असेल, त्याच्याकडे प्रसिद्धी असेल पण मात्र पैसा नसेल, तर तो कशा पद्धतीने लढत असेल, त्याचा जो संघर्ष आहे तो कशा पद्धतीने करत असेल, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपण व्हिडिओ टाकला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. मंगेश साबळे मंगेश साबळे हे जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढत आहेत. एका सामान्य घरातलं शेतकऱ्याचं पोरगं लोकसभेची निवडणूक लढवतंय. त्यांचा पिंडच राजकारणाचा आहे. पहिले ते ये गेवराई पायगा गावचे सरपंच आहेत, अपक्षमधून त्या ठिकाणी निवडून आलेत. पण मात्र निवडून आल्यानंतर वेगवेगळी आंदोलनं उपोषणं करून ते गावकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे सगळे आंदोलनं केले होते. मग त्यांचे हे आंदोलनं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाले, लोक त्यांना वाहवा करू लागले आणि या सगळ्या गोष्टीमधून त्या गावातल्या लोकांनासुद्धा न्याय मिळाला. म्हणून ते नेतृत्व करू शकतात, लोकांना न्याय मिळवून देऊ शकतात, म्हणून त्यांनी जालना लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. आता निर्णय घेतला तर त्यांची जी प्रसिद्धी आहे ती जिल्ह्याभरात नसून राज्यभरात आहे. राज्यभरातून त्यांना पाठिंबा मिळतोय. आता तुम्ही तो व्हिडिओ कुठून पाहता, काय पाहता, कुठून पाठिंबा देता हे तुम्ही कमेंटमध्ये सांगाच, पण मात्र जिल्ह्याभरातून राज्यभरातून मंगेश साबळे यांना पाठिंबा मिळतोय हे आपल्याला आपल्या कमेंट बॉक्समध्ये दिसतंच. पण मात्र आता प्रसिद्ध तर आहे, मग पैसा कुठून आणायचा? तर मंगेश साबळे यांच्या भाषणादरम्यान ते ज्या ज्या गावामध्ये जात आहेत त्या त्या गावकरा गावातले लोक मंगेश साबळे यांना शंभर पाचशे अशा पद्धतीची रक्कम देऊन पाठिंबा देत आहेत. तुम्ही निवडणूक लढा, मागे हटू नका असं आश्वासन सुद्धा देत आहेत. आता प्रसिद्धी तर अगोदर आहे, गावकरी इकडून तिकडून पैसा जमा करून मंगेश साबळे यांना देत आहेत, त्यांच्या पाठीमागं उभा राहत आहेत. मग आता पैसा प्रसिद्धी या दोन गोष्टी जरी आल्या असल्या तरी मंगेश साबळे यांचा दिनक्रम आहे, म्हणजे दिवसाची सुरुवात आहे ती कशा पद्धतीची आहे, काय आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. कारण की एखाद्या मोठ्या नेत्यासारखं पाच वर्षातून एकदा गावात यायचं, हिंडायचं, फिरायचं, निघून जायचं असं नसून किंवा त्यांच्या गाड्याचा चार पाच ताफा आहे, दहा पंधरा गाड्या त्यांच्या ताफ्यामध्ये आहेत असं काही नसून त्यांच्या ताफ्यामध्ये जी काही एक दोन गाडी असेल ती गाडी घेऊन ते ज्या ज्या गावामध्ये प्रचारासाठी प्रसारासाठी जात आहेत, ज्या ठिकाणी त्यांना अंधार झाला त्याच ठिकाणी ते मुक्काम करतात. तर सकाळी उठून ते त्या ठिकाणी मिळेल ते हौद असेल, हापसा असेल, बोर असेल, कुठल्याही हॉटेलमध्ये न राहता मंदिरामध्ये, मंदिराच्या बाहेर जिथं जागा मिळेल तिथं झोपतात, आराम करतात. सकाळी उठून पुन्हा कामाला लागतात. ज्या ठिकाणी अंधार होतो त्या ठिकाणी मुक्काम आणि ज्या ठिकाणी सकाळ होते त्या ठिकाणाहून सुरुवात. अशा पद्धतीनं मंगेश साबळे हे प्रचार प्रसार करत आहेत. आणि याच माध्यमातून मग ते दुपारचं जेवण असेल, जे गावामध्ये जातात त्या गावातले लोक आवर्जून मंगेश साबळे यांना जेवणासाठी बोलावतात, त्या ठिकाणी जेवण करून ते पुढचं वाटचाल सुरू करतात. मग यावरून लक्षात येतं की मंगेश साबळे यांची प्रसिद्धी कशा पद्धतीनं वाढत आहे आणि त्यांचा दिनक्रम कशा पद्धतीचा आहे. ते जेवढे लोकांना भेटत आहेत तेवढं ते कमी आहे, कारण की जिल्हा मतदारसंघ हा मोठा असतो आणि प्रत्येक गावामध्ये पोहोचणं कमी वेळामध्ये हे तेवढंच अवघड असतं. पण तरीसुद्धा जेवढं होईल तेवढं ते लोकांना भेटत आहेत, भेटीगाठी देऊन त्यांचे निवडणूक चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवत आहेत. आता मंगेश साबळे यांच्यासमोर तगडी आव्हानं आहेत आणि त्या तगडी आव्हानाला आव्हान देण्यासाठी किंवा टक्कर देण्यासाठी मंगेश साबळे हे निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. तसं पाहायला गेलं तर एक पंचवीस सव्वीस वर्षाचं पोरगं पंचवीस वर्ष पंचवीस सव्वीस वर्ष सत्तेत असणाऱ्या लोकांना टक्कर देतंय, आव्हान देतंय, असं सुद्धा आपल्या या ठिकाणी बघायला मिळतंय. पण मात्र नेमकं काय होईल, जनता ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर पाठिंबा देते त्याच पद्धतीनं मतदानाच्या माध्यमातून देईल का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.